आधार आहे. जसं महाराज म्हणत असते की आपल्याला जे हे जग दिसायले तर कशाने दिसायले? इंद्रियाने दिसायले. इंद्रियामुळे जग आहे. आणि इंद्रिय वजा केले की जग नाही. मग इंद्रिय इंद्रियामुळे आहेत का मनामुळे येतं? मनामुळे येतं. मन वजा केलं की इंद्रिय नाहीत. मग मन मनामुळे आहे का आपल्यामुळे? आपल्यामुळे. असं काय यावा ध्यानात यावा. मग मन जर आपल्यामुळे तर मग ही सगळी सृष्टी कोणामुळे? आपल्यामुळे. म्हणून अवघा कोण आहे? हरीच आहे. आत हरी आहे, बाहेर हरी. आणि हरीने घर कोण दिले? जसं घटात बी पाणी आणि बाहेर बी काय आहे? पाणीच आहे. मग त्या पाण्याच्या थेंबानं म्हणावं का मी समुद्र नाही? थेंब जरी असला तरी कोण येतो? समुद्रच आहे. त्याचं समुद्र म्हणणं चुकलं नाही. तसं आपण जर म्हणलो तर आपण देवाचे आहेत, तर आपलं चुकलं नाही की देव ना आपण काय नाहीत, दोन नाहीत. तसं कशातलं बी पाणी, आता आपण म्हणतो नालीतलं पाणी कसं आहे ते घाण आहे. रानातलं पाणी आपलं सांडायचं आहे आणि माठातलं पाणी कशाचं आहे? प्याचं आहे. पण काय आहे? पाणी. कशामुळे नाव आले त्याला? नालीत गेलं म्हणून काय झालं? ते घाण झालं. पाणी घाण आहे का? उपाधी काय आली त्याला? घाण आली. ती नाली उपाधी आली म्हणून ते घाण म्हणले. सांडायचं रानात, रानाची उपाधी आली म्हणून सांडायचं म्हणले आणि डेऱ्याची उपाधी आली म्हणून प्याचं म्हणले. ह्या उपाधीमुळे नाव आले का पाणी वेगळं वेगळं?
उपाधीमुळे नाव आले.
तसं आपला जे आपण जे हेत हे बाईत गेलं, शरीरात चैतन्य आहे म्हणून बाई म्हणायली त्याला. माणसात चैतन्य आहे म्हणून माणूस म्हणायला लागले. पण माणसात आत्मी, माणसात आत्मा, बाईत आत्मी का?
नाही.
असं हे का कुठे लिहिलेलं?
नाही.
कोण्या शास्त्रात हे का?
नाही.
आणि असं जे शास्त्र सांगतंय ते शास्त्र सत्य असतं. असा जे सद्गुरू सांगतू ते सद्गुरू आपणा सारिके करीती तात्काळ आणि नाही काळ येळ तया लागे. जसं महाराज म्हणता असते की ती पंती आहे. पंती कशाची आहे? खापराची. आणि तेल कशाचं आहे? करडीचं आहे. वात कशाची आहे? कापसाची. आणि ज्योत कशाची? अग्नीची. मग पंतीसारखं तेल आहे का? पंती तेलासारखे वात आहे का? पंती तेल वातीसारखं ज्योत आहे का? नाही. ती पंतीहून तेलाहून वातीहून कशी आहे? वेगळी आहे. पंती पोळत नाही, तेल पोळत नाही, वात पोळत नाही, ज्योत पोळती. पोळतीन प्रकाश देती. हे तिचा काय आहे? स्वभाव आहे. आणि ह्याचा स्वभाव त्यो नाही. तसं इथं शरीर आहे, इथं इंद्रिय आहेत, इथं मन, इथं प्राण आणि इथं आपण आहेत. मग शरीराला कळत नाही. मग शरीरासारखं प्राण आहेत का? प्राणासारखं मन आहे का? आणि मनासारखे आपण आहेत का? शरीराला कळत नाही.
पराणाला बी आणि मनाला बी आणि आपल्याला नुसतं कळतच का ओळखू बी येतं?
ओळखू बी येतं.
आपल्याला ओळखू बी येतं. म्हणून आपल्याकडे ही काय आहे? सिद्धी आहे. कोणची सिद्धी आहे? आपल्याला भेटलेली बुद्धी. आणि ती जर बुद्धी आपण व्यवस्थित वापरली तर मग आपल्याला जसं आहे तसं काय येईल? ध्यानात येईन. जसं आहे तसं ध्यानात आल्यावर मग दुःख राहणार नाही.
नाही.
दुःख नाही राहिल्यावर सुखाची इच्छा राहणार नाही.
नाही.
कशामुळे सुख असं वाटायलंय? दुःख व्हायले.
दुःख व्हायले.
का म्हणून तर आपलं काय चुकलेलं आहे? आपलं साधन चुकलेलं आहे. आपण ज्याच्यात सुख नाही त्याच्यात काय पाहा लागलो? सुख पाहा लागलो. आपण घरात सुख पाहिलोत, आपण कपड्यात. आपल्याला केवढी बी भारीची साडी आणू द्या आणि तुमचं काही दुखू द्या, तुम्हाला साडी बरं बरी वाटन का कशी वाटन? भारीची साडी आणली 4-5 हजाराची, 10 हजाराची, 20 हजाराची, पण तुमचं दुखायला लागलं, कसं बरं वाटन का?
नाही.
बरं वाटणार नाही.
नाही.
म्हणून त्याच्यामुळे सुख नाही. सुख कोणामुळे? सुख वस्तू काय आहे ही कधी आपण ध्यानात घेतली का?
नाही.
याची कधी तपासणी केली का? आणि जे तपासणी करतो त्या डॉक्टरकडे आपण गेलोत का?
नाही.
त्या डॉक्टरकडे गेलो नाही तर याचं टेस्टर कोणाकडे?
संताकडे.
याचं टेस्टर संताकडे. आणि जर आपण संताच्या टेस्टरनं पाहिलं तर मग आपल्याला धोका होणार नाही. आणि बाकीच्या याच्या टेस्टरनं पाहिलं की धोका झाल्या बिगर राहणार नाही. नसताना भूत येईन. भूत असतं का आपल्या कल्पनेने येतं?
कल्पनेने येतं.
जसं ते एक माणूस होता आणि ते चालला आता गावाला, पण एक झाड असं गार होतं, सावली होती ते. मग ते बसलं त्या झाडाखाली. मला काय गार सावली आहे म्हणला, इथं जर एक आपल्याला क्वाटा असता तर बरं झालं असतं म्हणला. मग ते क्वाटा आला तिथं. मग क्वाटा आल्यावर ते म्हणला याच्यावर आथरायला असतं चांगलं झालं असतं. मग ते आथरायला बी आलं. ते म्हणला आता आता जर जेवायला असतं ना तर लयच चांगलं झालं असतं म्हणला. लगेच जेवणाचं ताट आलं. मग ते म्हणला इथं भूत तर नसन. भूत बी आलं.
भूत बी आलं.
मग ते मला मला खाणार तर नाही.
बोलवलं टाकलं.
खाऊन बी टाकलं. म्हणजे मग पहिली कल्पना चांगली नव्हती का? गादीची, जेवणाची कल्पना चांगली नव्हती काही? चांगली होती.
चांगली होती.
आणि जर भूताची कल्पना केली नसती तर?
खाल्लं नसतं.
कल्पनेमुळे आलं का कशामुळे?
कल्पनेमुळे.
मग ते म्हणले कल्पनी पासूनी कल्पिला जो ठेवा आणि त्याने पडे गोवा नेने हारी. का आपण जी जी कल्पना करतो ती ती आपल्याला काय होईल? बाधक होईल.
बाधक.
म्हणून कल्पना काय कोणची करावं कल्पना? मग आपण कोण येत याची काय करा?
कल्पना.
कल्पना करा. आणि याची जर कल्पना केली तर मग आपण दोन राहणार नाहीत.
नाही.
आणि कोणाच्या संगतीत?
संत.
नवऱ्याच्या संगतीत?
नाही.
बायकोच्या संगतीत?
नाही.
पोराच्या संगतीत?
नाही.
नातरुंडाच्या संगतीत?
नाही.
बैसता संताचे संगती कळू आले कमळापतीनं आपले कोणीच नवती. निश्चयची ती दरड झाला. असा संताच्या संगतीमध्ये आपला निश्चय दरड होत असतो. जसा ते महादेव बसवायला तिथं सगळ्या पतिवार्ता होत्या.
त्या जमलेल्या पतिव्रता नव्हत्या का त्याला विश्वास नव्हता? तिथं मोठ्या जमल्या होत्या, पाटलाच्या देशमुखाच्या सऱ्यात जमलेल्या होत्या. पण तिथं असं पण होतं की जी पतिवार्ता असन तिच्या हाताने महादेव बसणारी. मग त्याला वाटू लागलं जर आपण उठावा नाही जर तो महादेव बसला तर मग आपण पतिवार्ता राहतो का? असा काय नव्हता त्याला विश्वास नव्हता. आणि ती मेंढ्या सांभाळत होती धनगराची बाई, तिने आंघोळ नव्हती केलेली, काय नव्हती काय नव्हती काय नव्हती. आणि मग ती म्हणली इथं कशाचा गारदा आहे? म्हणली इथं महादेव बसवायचा आहे. म्हणली मग मी जाते. ती म्हणले इथं मोठ्या मोठ्या पाटलाच्या बाया आहेत, इथं याच्या बाया आहेत, तू कुठं चालली, तो नाही आंघोळ केलेली. आणि ती म्हणली काय होतं मग आंघोळ केलेली नसली, मग मी जाऊनच पाहते. म्हणली बसला तर बसला, म्हणली नाही तर नाही बसला तर नाही बसला. तिचा काय होता? विश्वास होता. आणि ह्याचा काय नव्हता? ह्या पतिव्रता नव्हत्या का? होत्या, पण काय नव्हता? आणि तिला काय होता? ती गेली दड दड आणि ती म्हणली काय आहे? म्हणले महादेव बसायचा. म्हणली मी बसिते. तिने उचलला त्याला आदळून ती जरसा वाकडा झाला. ती म्हणली एकदाच पाणी नाही दिलं, नीट बस. काय नाही दिलं म्हणली ती? फक्त एकदाच पाणी नाही दिलं म्हणली. आणि एकदा नाही दिलं मग काय झालं म्हणली, मी लेकरू पाजीत होते, घेतला असं ना हाताने एखादबार, नीट बस म्हणली. ती बसला नीट. म्हणजे तिला काय नव्हती? कल्पना नव्हती. ह्याला काय होती? कल्पना होती. या पतिवार्ता नव्हत्या का? तसे आपण परमात्मा नाहीत का? आपल्यावर तर आपण कसे असतो ना, आपण बाया आहेत, आपल्याला दोन चार लेकरं झालीत, आपण कसा परमात्मा असतो? ही काय काढा फक्त कल्पना काढा. कल्पना काढायची का याला फाडायची? फक्त जी जी आपल्याला कल्पना झालेल्या आहेत ह्या काय करायच्या आता? ह्या गाठी पडलेल्या आहेत आपल्याला. आणि ह्या गाठी काय करायच्या आता? सोडायच्या. आणि ह्या कशानं सुटत्यान? ते म्हणले म्हणून आत्या धरू कशावर? युवकावर. घरावर नाही, पोरावर नाही, नवऱ्यावर नाही, बायकोवर नाही, कशावर आदर? युवकावर आदर. आणि जर युवकावर आदर ठुला तर मग आपण परमात्मा हे तर असं लक्षात आल्यावर काहीच करायचं काम नाही, उदबत्ती बी लावायचं काम नाही. तुका म्हणे आम्हा कळले याचे वर्म. तुकाराम महाराज म्हणले मग आम्हाला याचे काय कळालेत? वर्म कळाले. ते म्हणले सगळे नेम धर्म नाशिवंत. असं काय घ्या म्हणले, ध्यानात घ्या, आम्ही केलंय म्हणले, तुम्ही बी काय करा करा, जमतय, नाही तर त्या बायासारखं होईन. विश्वास काय करा, राहू द्या. आणि कोणावर विश्वास ठेवायचा आहे? आपल्यावरच ठेवायचा आहे. आपलीच कृपा आपल्याला करायची. ईश्वरानं कृपा आपल्यावर केली, आपल्याला शरीर दिलंय.
आपल्याला काय दिलं? नुसतं शरीर दिलं का इंद्रिय दिले? इंद्रिय दिले का मन दिलं? मन दिलं का मन पागल नाही हो दिलं?
पागल नाही होऊ दिलं.
पागल बी नाही हो दिलं. म्हणजे त्याची आपल्यावर किती कृपा आहे. त्यानं आपल्याला काय ठुला? श्वास ठुला. मग ज्यानं श्वास आपल्या बापानं ठुला का?
नाही.
श्वास आपल्या माईनं ठुला का?
नाही.
श्वास आपल्या नवऱ्यानं ठुला का?
नाही.
श्वास आपल्या पोरानं ठुला का?
नाही.
कोणी ठुला श्वास?
देवा.
मग नाव कोणाचं घ्यावा?
देवाच.
झुंबर करणाराचं का त्याचं? कोणाचं घ्यावा ना?
देवाच.
कान नवऱ्यानं द्याला का झुंबर केली त्यानं?
झुंबर केलं, कान देवाचं आहे ना?
पण कान कोणी द्याला?
देवाने.
त्यानं द्यायला नसतात कशात घातले असते? म्हणून ज्यानं दिलं त्याचं घ्यावा का हे फुकटे लोकांना केलं याचं घ्यावा?
फुकटे लोक.
हा, यायचं फुकट प्रेम आहे हे. त्याच्या मौरी मौरी केलं म्हणून त्यानं केलेत. त्याच्या मौरी मौरी करू नका ना. करतो का ते रिकामा नाही करायला.
नाही करीत.
आपल्या हितासाठी सगळे. आणि देव कोणाच्या हितासाठी? आपल्या हितासाठी. संत कोणाच्या हितासाठी? इकडं आग भाला तर जग भाला, नाही तर परदेश भाला आहे. वटी गोड तर पाहुणी, वटी जड तर पाहुणी गोड, नाही तर कोणी विचारित नाही बरं का कोणाला. ध्यानात घ्या. आणि कवा घेता येईन? ते म्हणले जव्हरी सर्व सिद्ध आहे तव्हरी आपले सोयीत पाहे, हात चालवाया पाये, तीर्थयात्रा जाये चुकू नको. जव्हर आपलं सगळं चांगलं आहे म्हणले म्हातारपणी करू. त्या बापानं नाही ठुलं म्हातारपणी, तुला घराच्या बाहेरच निघू देणार नाहीत मग. आणि कशामुळे निघू देणार नाहीत ते? म्हणले आमच्या पोराला लय माया ते आमचे पोरं घराच्या बाहेरच निघू देत नाहीत, पण त्याला माहिती आहे जर तिकून मोडून आलं तर आपल्याला करावं लागेल, त्याच्यामुळे निघू देत नाहीत ते. तू ह्यामुळे नाही. हे जरा ध्यानात घ्या कसं चलीन तर येतं. म्हणून जहरूक आपलं शरीर चांगलं आहे तहरूच आपण काय करून घ्यावा, आपलं आपलं हित आपण काय घ्यावा, लक्षात घ्यावा. आपलं हित कशात आहे? आपलं हित आपण कोण आहेत हे ओळखीण्यात आहे. म्हणून आपण काही बी ओळखायला लागलोत पण ते आपलं कसं आहे, चुकीचं आहे. म्हणून ते म्हणले मजर दई सद्गुरू ज्याने तारिले हा संसार पुरू, म्हणून विशेष आते आदरू, युवकावरी झालेली सेवा श्री गुरुच्या चरणी अर्पण करू, सेवेला पूर्णग्राम देऊ. कुंडली कवरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.